बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले दादा. जे बाळूमामा. कुठे? गाडीवरच आहे. आज मी व्हिडिओ बघितला, याचा अर्थ तुम्ही गाडीवर आहे, म्हणजे रिक्षावर आहे आपल्या. एक व्हिडिओ बघितला होता मी. लाईक एक नंबर, धन्यवाद धन्यवाद. विद्याताई कशा आहेत माझ्या? घरी असतील त्या ना. तुम्ही आज पाऊस आहे का ताई तिकडे? नाही ना अनिल दादा, पाऊस नाही. आता झालंय वातावरण, पण अजून तर नाही. काय गवारीचं शेत आहे इथं, इथं जवळ बाजरीचं शेत आहे इथं. बकरं दादा, पाऊस आहे का ताई तिकडे? नाही, पाऊस नाही दादा, मुंबईला चालू आहे. प्रेम दादा हाय, हॅलो. हो ताई, गाडीवरच तीच आहेत. हां, बघितला होता व्हिडिओ मी. लाईक दोन नंबरचे, धन्यवाद मधुताई. जय बाळूमामा, स्वागत आहे. गुड इव्हिनिंग. जय मल्हार योगू दादा. विद्या ताई निवांत आहे घरी, मज्जा आहे बाबा. <laughs> ज्याचं त्याचं नशीब असतंय शेवटी. योगू दादा, प्रेम दादा, अनिल दादा, मधुताई, नशिबाचा खेळ असतोय, नशिबा पुढं कोणाला जाता येत नाही. अनिल दादा म्हणत आहेत हो. प्रेम दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद. योगू दादा, पाऊस आहे का फाट्यावर? बोला पटापट. येऊ का गवार आहे आता संपलीच आहे म्हटलं म्हण म्हणजे उद्या वाडा उचलायचा आहे. मी आहे वरती बांधावर उभी, बकरा आहेच खाली. बोला फटाफट, कमेंट्स करा पटापट छान छान. या चहा घ्यायला वहिनी साहेब. चहा तर घ्यावाच वाटतोय, पण आता काय करता, बकरं कोंडल्याशिवाय चहा नाही. ताई, आपला चॅनल मोनो झाला. अरे वा, अभिनंदन. नाही तिकडे आहे का? नाही दादा, वातावरण झालंय. अभिनंदन अनिल दादा, विद्याताई, समा दादा, रामकृष्ण हरी. <laughs> समा दादा बोला, आज तुमची लाईव्ह नाही आहे का? मी इथं बांधावर उभी आहे, म्हटलं चला बरं थोडा वेळ घेऊन बघूया त्यात का लाईव्ह मेंबर तर आलेत. समाधान दादा नमस्कार. चहा पाठवलाय समादादानी. योगू दादा बोला. प्रेम दादा, झालाय का चहा? अनिल दादा, समाधान दादा नमस्कार. मध्ये मध्ये समाधान दादाची फेक आयडी आली ती बरं का मधुताई. रामकृष्ण हरी वहिनी, रामकृष्ण हरी. Hello, good evening. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद. हो ना दादा, बरेच दिवस म्हणजे तुमचं चॅनल चालू करून महिना पण नाही झाला ना अजून. म्हणजे महिना दादा नसतात का मेंढ्यांकडे जास्त दिसत नाहीत, नसतात ना प्रेम दादा, काय सांगता आता. चाललंय ते बरं चाललंय असं म्हणायचं, पुढं चालायचं. माझी पण फेक आयडी आली होती वहिनी साहेब. हो, समादादाची पण आली ती बरं का. कोणाच्या तरी लाईव्हला मी बघितलं तर त्यांना सांगितलं समादादा अशा कमेंट करूच शकत नाही म्हटलं.
आहेत आता आलेत वाड्यावरती, थोडंसं काम होतं प्रेमदादा, इथंच शेजारी गावात घारगाव म्हणून गाव इथं. आता आलेत वाघूर लावत्यात, येतात नंतर खाली इथं एक मेथीच्या भाजीचं शेत आहे, तिथं थोडे चारायचे आहे परत. चहा नाही घेतला आणखी, पाऊस चालू आहे वहिनी म्हणून लाईव्ह नाही आज. इकडे पाऊस नाही आहे प्रेम ते समादादा. मंत्री काय होतंय? आपलं नाही मोनो झालं आणि अनिल दादांचं लई पटकन मोनो झाला चॅनल. अभिनंदन. चार महिने झाले, अरे बापरे, खूप छान, अभिनंदन, मनापासून स्वागत. आणि बाळूमामांकडे अशी प्रार्थना करते का माझ्या दादा आणि ताईंचं चॅनल अजून पुढं जावो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. आणि लवकरात लवकर <laughs> पेमेंट पण चालू होत आहे दादाला. तुमच्या पाठीमागं मी पण आहे, तुम्ही चला पुढे पुढे चला. अनिल दादा फेकला खूप उता आलाय मध्ये मध्ये, आता गेला तो. हा समाधान दादा, आज काय, आज बोर दिवस कोणाची लाईव्ह नाही. माझी आहे ना, चार महिन्यात चॅनल मोनो केलंय समाधान दादा. अनिल दादा हे आहेत ना, अनिल मोठे यांनी मुंबईहून येत ते. आपल्या वाणी दोघां, तुमच्या दादांवाणी माझ्या वाणीच त्यांची लाईव्ह असते. पण आता आपलं मध्ये थोडंसं झालं हे, मग त्याच्यामुळं आपलं बंद होतं. चला होईन, चालायचं पुढं. नमस्कार दादासाहेब, सातारचे दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह. माधुरी मावशी वहिनीची आहे ना? हो ना, माझ्या पण लाईव्हला बोर व्हायला लागले का ताई तुम्हाला? <laughs> अंबाजोगाईला गेलतो हो का दादा? आता काय गाडी फिरायला म्हटल्यावर अंबाजोगाई काय आणि काय काय. आता वहिनी साहेब पण आल्यात. प्रेम दादा, योगू दादाला विचार ओळखत नाही का तुम्ही? अजून समाधान दादांना पण आपली जुनी लाईव्ह मेंबर आहे सातारचे दादा, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई तुमचा आशीर्वाद असल्यामुळे पेमेंट पण लवकरच होईल. धन्यवाद. आशीर्वाद नाही, तुमची पण मेहनत भरपूर आहे. दिवसभर गाडीवरती ड्युटी करताय, संध्याकाळी पुन्हा अकरा वाजेपर्यंत लाईव्ह असते. सगळं कुटुंब आपली फॅमिली सांभाळून आपला व्यवसाय करून पण यूट्यूबचं काम करताय, तर तुमचं पण कष्ट मेहनत म्हणावं लागेल. आशीर्वाद पण नाही, कष्ट पण लागतात आशीर्वाद सोबत, कष्ट पण करावे लागतात. हो तुमची लाईव्ह वहिनी साहेब समाधान दादाची पाच वाजता सवय झाली आहे. हो बाळूमामाचा आशीर्वाद आहे आपल्यावरती. ताई कशाचं रान आहे हे? हे गवारीचं रान आहे दादा, गवारी. इथं भेंडीचं होतं काल, ते रोटारले बघा आज. आणि इथं आता गवारीचं आहे आणि वरती मेथीच्या भाजीचं आहे. पण मेथीच्या भाजीच्या वावरात मेथीची भाजी उपटायची आपल्याला भाजीसाठी, त्यामुळं तुमचे दादा वरून वाघूर लावून येईपर्यंत त्या वावरात नाही घालायच्या. म्हटलं दोन तीन जुड्या उपटून ठेवावा आणि नंतर मग बकरं सोडावा. गाडी नावची करण्यासाठी गेलतो हो का? मला वाटलं वहिनी साहेबांना घेऊन गेलते फिरायला. ओके ओके चालतंय. योगू दादा बोला. सातारचे दादा चहा पाणी झालं का? समा दादा चहा झालाय का? गाडी नाव करायला गेलते होय, चालतंय चालतंय.
बोला सर्वांनी. अरे वा मस्त मग. हो, समाधानाला चारा असल्यावर बरं वाटतंय थोडं. <laughs> चारा नसल्यावर समाधानाला पण माझ्यावानी टेन्शन येतंय. हो, चहा झाला. बर बर. शेळ्या नाही सोडल्या का दादा? आता काय पाऊस चालू आहे म्हटल्यावर आमच्याकडे कधी येतोय काय माहिती, अजून तर नाही. योगेश दादा बोला, प्रेम दादा बोला. वहिनींला भेटायला गेले. समा दादा आपलं काय कुठपर्यंत आलंय? बुंदी वगैरे आहे का नाही आता या सीझनला? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद धन्यवाद मधुताई. समादादाची सवय झाली, पण आज पाऊस आहे त्यामुळे घेतली नाही वाटतं दादांनी लाईव्ह. नाहीतर या टायमाला मी पण गडबडीतच असते. पण आज कसं इकडून पण रोटारलेलं वावर आहे, तिकडून रस्ता आहे. राम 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 राम. आणि इकडून बाजरी. मग मी ह्या बांधावर उभी आहे आणि लक्ष ठेवते इथूनच. ह्यावडी मस्त वहिनी, धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> जय बाळूमामा. बाबासाहेब दादा तुमच्या जोगल्या का नाही, गेले का नाही घरी? वहिनी बुंदी खायला या तुम्ही, आपण भेटू मग. हो, बुंदी खायला येणार आहे, पण बुंदीवाल्यांचा रिप्लायच आला नाही. हो मग बुंदी नाही, मोतीचूर लाडू <laughs> काही पण असू द्या. प्रेमदादाकडे पण आहे, समादादाकडे पण आहे, योगदादाकडे आहे. वहिनी वाट बघती पण काही कोणी वहिनीला बुंदी चारी नाही. यांना हे पण कळा नका, वहिनी आपली रात्रंदिवस बकरा पाठीमागे शेतात, वहिनीला बुंदी लाडू जिलेबी काही खायला भेटत नसन. एक दिवस आपण करून घ्यावं म्हणजे वहिनीला कसं बी सुट्टी भेटन आणि बुंदी लाडू मोतीचूर लाडू पण भेटतील. काय समादादा, योगदादा, प्रेमदादा, तुम्हाला एवढं पण कळा नका, एक दिवस तरी आपली वहिनी येईन. तुम्ही अशी घाईच करीना. किती दिवस वाट बघावं लागणार आहे काय माहिती अजून मला. हो मधुताई, नक्कीच भेटू समादादाच्या लग्नात. ओम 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 ओम. धन्यवाद धन्यवाद. ओम नमः शिवाय. हो योगुदादा बोला, प्रेमदादा, समादादा, बाबासाहेब दादा घरी गेले का मेंढ्या घेऊन? आम्ही तर मी आता वावरात आहे इथं खाली. वहिनी भेटेल भेटेल, काळजी करून काळजी नका करू, थोडा दम धरा, डायरेक्ट मोतीचूर लाडूच खाऊ. ओके. <laughs> तुम्ही तरी म्हटलंय खाऊ. प्रेमदादाचा आणि योगदादाचा काही रिप्लायच आहे ना. राम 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 राम. खाऊ ना समादादा, पण कसं वेळेत खाल्ल्यावर जरा बरं वाटतंय. वहिनी पार एकदम उपाशी राहायची आणि नंतर खायचं असं काही नाही. वेळेत खाल्लं ना कोणतीही गोष्ट तर भारी वाटतं. मग फार भूक लागून जायची आणि मग लाडू खायचे, त्याचा काही उपयोग नाही. धन्यवाद धन्यवाद मधुताई. प्रेमदादा तुमचे कधी लाडू मोतीचूर का गुलाबजाम आहे तुमच्याकडं का जिलेबी आहे? योगूदादा तर गायब झालेत.
मेंढ्या कशा आहे समा दादा? बरे आहेत आपल्या आपलीच्या मानाने. मध्ये मध्ये लय हाल झाले मेंढ्यांचे, काय सांगा आता. महिनाभर तर असंच हान इकडून आणि हान तिकडून, एकटीच होती बाकरांकडं महिना दोन महिने जरा हालत झाली. आता तरी थोड्याशा जागेवर आल्या आणि काय व्हायचं, दिवसभर चारायच्या एका शेडमध्ये कोंडायच्या, त्यांना तिथं बैठक नव्हती होती व्यवस्थित ना, त्यामुळे मेंढ्या नाही का खराबच झाल्या. आमची पण बुंदी चारू काही अडचण नाही. <laughs> बोला बोला. हलदी हल्दी हा काय हल्दी सिद्धनाथाचे चांगभले, बाळूमामाच्या नावाने चांगभले. चेतन दादा ऊन खाऊन बसलेत मोरघास. हो का, मोरघास खाऊन बसलेत होय. आमाकडं नाही, आम्हीकडं गवारी. ए शांत बसा, आमच्या कुत्र्यांची रनिंग चालू आहे. ए पिलू इकडे या ना मंत्री, चला इकडे या. तिघं पण आलेत बघा कसं खेळ चाललाय त्यांचा रोटारलेल्या वावरात. मस्त आहेत मेंढ्या बरे. पण दादा समा दादा तुम्हाला तर माहितीच सगळी हिस्ट्री. मध्ये मध्ये दोन महिने जवळपास मी एकटीनेच हँडल केलं सगळं. घ्यावडी मग काय दिवसभर अशाच वळायच्या आणि रात्री एका शेडमध्ये कोंडायच्या आणि माहेरी जाऊन राहायचं. दोन तीन महिने असंच केलं, त्यामुळे त्यांची बैठक झाली नाही. त्यांना अशी मोकळी बसायची सवय आहे रानामध्ये ना, आणि मग त्याच्यामुळे झालं तर थोड्या, पण आता थोड्याशा आल्यात लाईनीवर. जाऊ द्या, होईन सगळं बरोबर. पाऊस चालू आहे का? नाही नाही. तुमच्या गाडीला H S C R P number plate बसवल्या का? नाही बसवल्या हो दादा अजून. पाऊस नाही भागवत दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लय दिवसांनी आले. या दिवसाची हालत असतात जनावरांची असो आता. हा असतंच या दिवसात. आणि त्यात पाऊस पण नाही झाला, हिरवा चारा नुसतं. श्रावण महिना आहे पण श्रावण महिन्यासारखा नाही, उन्हाळ्यासारखं वातावरण आहे आमच्या इकडे बघा, वाळून गेले. H S C R P number plate बसवल्या का? ना नसतील बसवल्या अजून, गाडीच कुठं गेली नाही. हाय नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. खूप खूप चहा पाणी झालं का ताई साहेब? खूप छान व्हिडिओ असतात तुमचे. रोशन दादा हाय, दीदी हाय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, उद्या लास्ट डेट आहे. हो का? आता कसलं आमचं कसलं वेत भे होतंय दादा, आम्ही कुठं नाही नेणार गाडी बाहेर ना, आमची इथं इथंच फिरणार ना वाड्यासाठी, बाहेर नाही नेत ना गाडी आम्ही जास्त कुठं. आता वेळ पण नाही आहे आपल्याकडं तसा. श्वेताताई नमस्कार समाधान दादांकडून. श्वेताताई बोला, चहा पाणी झाले का? बुकिंग करून घ्या. ओके, सांगते तुमच्या दाजींला. दादा तुमचा नंबर पाठव. दादा सागर दादा म्हणत आहे, दादा तुमचा नंबर पाठवा, इन्स्टा I D द्या. दादा नंबर देता नाही येत सागर दादा. हो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. श्वेताताई चहा पाणी झालं का? रोशन दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. बरेच लाईव्ह मेंबर आलेत आणि लाईक तर सात झालेत फक्त.
मधुताई बोला. प्रेमदादा, समादादा, चेतनदादा, बाबासाहेब दादा. जय मल्हार वहिनी, पाऊस पडू नाही राहिला. सोनिंबा बोरकर. आता वाडा कुठे? रोशन दादा म्हणतायत आता अहिल्यानगर. इकडं पण पाऊस नाही, वातावरण झालंय पण येईन तेव्हा म्हणायचं आला. श्वेताताई बोला. श्वेताताईंनी एकच कमेंट टाकली फक्त, हाय नमस्कार ताई. नाही बसवल्या तर अडचणी येऊ शकतात. सांगते ना दादांना, उद्याची लास्ट डेट आहे ना. सांगते सांगते. वहिनी साहेबांना भेटायला नव्हते गेले का प्रेम दादा? वहिनींचं बरं आहे का वहिनींचं? हाडे चला चला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. चारणीला आहे का तुम्ही? हो नाही, बरी आहे. <laughs> बरी आहे ना? ओके ओके, मजेत आहे असं म्हणायचं दादा. काय हो असं, तुम्ही नवीन आहे अजून तरी बरी मानताय म्हटल्यावर खूप खूप छान. <laughs> मदत आहे आहे म्हणायचं माझ्या. समादादा वा वा <laughs> वा वा समाधान दादा, क्या बात आहे म्हणा वहिनी. हॅड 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 you सस म्हणा वहिनी, पूर्ण म्हणा. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी, ननंद हाय जीवा भावाला, माझ्या भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. हैया हॅ. मला एवढं पूर्ण नाही येत पण आवडतंय लय मला म्हणायला. मस्त मस्त वहिनी आमच्या सुपरस्टार. <laughs> एवढी पण नाहीये पण मला गायनाचा छंद आहे. स समाधाता तुमच्यासारखा लई गायनाची आवड आहे लई. एवढं नाही येत गाता पण जेवढं जमतं मोडकं तोडकं तेवढं म्हणते. पण लई पहिल्यापासून लहानपणापासून नाद आहे गायनाचा. समादादा तुम्हाला शेतकरी कविता होती का? शेतकरी शेतकरी का काय होती का समाधान दादा? बरोबर एक नंबर. समादादा आपण एकच विद्यार्थी आहो असू मग. बऱ्याच जणांना होती, तुम्हाला होती का सांगा समादादा? शेतामध्ये माझी खोप होती का तुम्हाला कविता? मगाशी मी मगाच्या लाईव्हला म्हटली घ्या चहा घ्यायला या वहिनी. अहो दादा एवढ्या लवकर कसला चहा, वहिनीचा अजून शेतात आहे.
बकरं गेल्यावर मग कोंडायचे सरपण पाणी, मग चहा. चहा पण नाही घ्यायचा मला आता, जरा माझी तब्येत लईच डाऊन झाली. चहा प्यायला नाही सांगितलं डॉक्टरांनी. हड. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिराची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कपाई, त्यानं काय केलं पाप, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात्रंदिवस कामधंदा. आम्ही कष्टाचच खा. खूप छान. अं, माय पेटविती बाप फोडत लाकूड, माय पेटविती चुला, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापा हाप. समादादा थोडी चुकली आहे पण अशी मला होती चौथीला. हैया! समादा तुम्हाला होती का? हो होती ती कविता, माझं शेतकरी बाप, बरोबर, खूप छान. <laughs> मस्त आहे कविता. प्रेमदादा तुम्हाला होती का अशी? सुखी राहा तुझे वहिनीचा कॉल येत आहे, बाय. ओके रोशन दादा, की तुला होती ही कविता. समाधान दादा लहान आहे वहिनी साहेब तुमच्यापेक्षा. मला पण होती, चौथीलाच होती. <laughs> धन्यवाद धन्यवाद ताई. प्रेमदादा तुम्हाला होती का? परत ही पण होती, बरोबर होती होती. समजा ही पण होती का? जाऊ द्या, जुन्या आठवणी काढू थोडंसं नाही का, बरं वाटतंय. हो होती. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, झुळझुळ झुळझुळ त्या गाण्यावर गा, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. पण एक होती. वाडा शेवणीवर आहे का मग आता? नाही नाही, वाडा वावरात आहे. हॅक! हॅक! वाडा वावरात आहे. बाय, चला काळजी घ्या. हॅक! छो छो छो. परत घन निळ सागराचा पण होती समादादा. घन निळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशांत लहरी मधील गाणी, चौफेर सूर्य ज्वाला वारा बोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. ही पण होती, हो ती पण होती. टपटप पडती फुले. आणि एक झाड होतं, त्याच्या असे कडेंनी मुलं पळायची बघा, त्या झाडाच्या कडेंनी मुलं पळायची, असं चित्र होतं तिथं. पुन्हा ही पण होती दादा. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त बसे तोची बसे नवदोमी दावी नमी, या नगराला लावून या, नवी बघा या ही दुनिया, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. समादादा ही होती का? मागचे काय भाऊ लय लहानपणीचे कवितान बिवितान लय भारी का हो समादादा. आता लय अवघड आहे, मोबाईल आल्यापासून सगळं मागचं गेलंय, नवीन नवीन आले समादादा.
होती का नाही? रेंज प्रॉब्लेम झालाय वाटतं. वहिनी तुम्ही नका जिल्हा परिषद शाळेत एक नंबर आलेला. <laughs> वहिनी तुम्ही नक्की जिल्हा परिषद शाळेत एक नंबर आलेला असेल. नाही नाही समादादा, पण हुशार होतीच मी. पण आता काय मी सांगू का, इंग्लिशमध्ये कच्ची होती पण बाकी विषयांमध्ये पक्की होती. हा, मला दहावीला पण साठ टक्के पडलेले आणि बारावीला माझं इंग्लिश गेलेला बरं का समादादा, खरं सांगते म्हणजे. नाहीतर मी आज खरंच कुठंतरी असते. बाकी विषयांना मला भरपूर मार्क आहे. मला पण अजून क रिझल्ट बघितला तर रडायला येते मला. पण आता काय इंग्लिशमुळं माझा घोटाळा झाला. आज मी इंग्लिशमध्ये कमी होते म्हणून आज मला बकरं वळायची, म्हणजे बकरं वळते मी. जर इंग्लिशमध्ये तेवढा विषय नसता गेला ना माझा दोन मार्कावरून. मला इंग्लिश पहिल्यापासूनच मेन जमत नव्हती. उलट मला आता लग्न झाल्यापासून इंग्लिश जास्त जमायला लागली मोबाईलमुळं. पण मला कधी कधी या गोष्टीचा पश्चाताप होतोय का इंग्लिश जर माझी पक्की असती तर आज मी बकरांकडे नसते. पण बाकी विषयांमध्ये भरपूर मार्क, मोठे मोठे प्रश्न उत्तर पाठ असायची वर्गात. आत्ता पण काही मुलींना, अशा मुली माझ्या वर्गातल्या पुण्या मुंबईला आहेत काही मैत्रिणी, त्यांचा विश्वास बसत नाही मी बकरांकडे म्हणून. खरं सांगते समादादा, गर्व म्हणून नाही सांगत. व्हिडिओ कॉल करावा लागतंय त्यांना. मग त्या म्हणतात यशोदा, माझं नाव यशोदा आहे तिकडं, म्हणजे नाही का कागदपत्री, तर म्हणतात तू खरं बकरांकडे का? मग सांगावं लागतंय त्यांना मी बकरांकडे म्हणून. जाऊ दे आता काय, शेवटी नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही समादादा. हाय रिया! पण चला जाऊ द्या, इथं बरं झालं इंग्लिशमध्ये कच्च्या होत्या तेच बरं, नाही तर पप्पू दादाला मेंढ्यांचं फॉरेन. हाय नाही हो दादा, पण जाऊ द्या, सुखी आहे, जाऊ द्या. काय म्हणजे नाही का दुसरीकडे पण कुठे गेले असते तर काय सांगावं, लोक हल्ली लय डेंजर झालेत. पण आमचं नाही का म्हणजे कुटुंब तरी सुखी आहे, आनंदी आहे. माणसं चांगली भेटलेत. बाकी जाऊ द्या, कष्ट तर कोणाला बी आहे समादादा, पण जोडा मस्त आहे. आणि बाकी मरू जाऊ काही असू नाही का. आणि एकतर मेन गोष्ट म्हणजे माळकरी आहेत ते पण आणि मी पण, ते तर सर्वात महत्त्वाचं आहे. किंवा मग बंगलान गाडीन प्रॉपर्टीन पैसे आणि काय म्हणतात ते डुलत डुलत यायचे, ते आपल्या बुद्धीला बरोबर पट आवडत नाही अजिबात. हाय रिया! आणि घरचे पण आई बाबा बी चांगले आहेत आमचे, ननंदबाया सर्व फॅमिली चांगली आहे. आणि समाजात मेन गोष्ट म्हणजे मला मला आहे ना आमचे नातेवाईक सर्वांचाच माझ्यावर जीव आहे जास्त, सगळेच जीव लावतात. असं कोणीच नाही का कधी आपल्याला राग राग करीन, असं कधीच नाही. अक्का नमस्कार. समाधान अण्णा नमस्कार. मनोज दादा म्हणत आहेत. समाधान दादा हसत आहेत. मनीषाताई नमस्कार म्हणत आहेत. मनीषाताई पण आल्यात. मनीषाताई नमस्कार. मधून ताईंकडून समाधानाकडून मनीषाताईंना नमस्कार. अं, मुंबईकर अक्का नमस्कार. मनोज दादा नमस्कार. वहिनीला आपला पारंपरिक व्यवसाय आहे. वहिनी हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे, ह्याच्यात जे सुख आहे ते कोठेच नाही. तेच ना मग दादा, काही नाही त्याबद्दल नाही काही, पण तसंच असंच म्हणजे मनाला कधीतरी विचार येतोच ना, थोडी इंग्लिश अजून पक्की असती तर कुठंतरी झालं असतं काहीतरी. पहिले घरात पण एवढं कोणी शिकलेलं नाही. हो का, छान. मग जीव लावतात, हेच प्रेम पाहिजे आपल्याला, ह्याच्यात खरंच सुख आहे. वहिनी लागल्या गोल गोल फिरायला. हाय या रेंज प्रॉब्लेम नाही हो दादा, काय करताय मधुताई? नाही नाही, सगळे नातेवाईक आहे, सगळे जीव लावतात, घरातली फॅमिली. असं कोणी नाही का त्यांचा जीव म्हणजे नाही का, माणसं चांगली आहे, पैशाला महत्व नाही. मनोज दादा काय म्हणताय? अक्का लाईक. रेंज प्रॉब्लेम असतोयच आता, काय करावा. वहिनी बरं झालं इंग्लिश कच्चं आहे ते, नाही तर तुम्ही इंग्लिश असता आम्हाला शिव्या दिल्या असत्या तरी आम्हाला समजलं नसतं. नाही हो समाधान, एवढी पण हे- एवढी पण नाही का हे नाही आहे मी. संस्कार ते संस्कारच असतात समाधादा. हाय. मला आता जावंच लागणार आहे करडं हाणायला. रेंज गे जाईल शक्यतो बरं का. समाधादा सगळ्यांनी समजून घ्या, त्या साईडकून करडं गेली, मी एकटीच आहे, मग सगळ्या बाजू हाणावं लागतात. नसत्या शिव्या नसत्या दिल्या हो. थोडी गंमत वहिनी, बाकी काय. <laughs> हा तेच मग थोडासा विनोद केल्यावर बरं वाटतं, बाकी काय. पण जाऊ द्या, पैसा पाणी प्रॉपर्टी पेक्षा माणसं महत्वाची समाधान. आज सगळं असून संस्कार नसल्यावर काहीच उपयोग नाही. आली ह्या बाजूने मी आता. करडांची गँग जरा बाजूला निघलेली समज आता एकच मिनिट हा.
हो, माणसं महत्वाचे आहे, खरं आहे. मग काय, मोठ्या मोठ्या लोकांना लय पैशाच म्हणजे ह्याचा गर्व असतोय. आपल्यासारखी लोक आहे ना, समजून घेतात जरा. मकाचं शेत आहे बघा समादादा. आणि बकरं इकडे खाली आता ह्या बाजूने आली, मगाशी मी त्या बाजूने होते बघा. एकटी असल्यावर सगळ्याच बाजू बघावं लागतात. लय धावपळ केल्यावर पण दम लागतोय. भारी आहे मका. हो या बा, गवत बघा ना कसलं भारी, कणस पण बघा ना. आणि आपली बकरं खाली. मगाशी मी त्या त्या बाजूने बा हे. आणि तेव्हा तिथं वर घर आहे का समादादा? तेव्हा का दिसतंय? तेव्हा ते घर, तिथं आपला वाडा आहे बघा, त्या घरापाशी तेव्हा तो माणूस चाललेला. तुमचे भाऊ लावी त्यात वाघूर. आई बाबा मजेत आहेत ना समादादा? मनीषा ताई, चहा पाणी झालंय का? मधुताई, सगळे गायब झाले मी समादादाचे. मनोज दादा बोला. मनोज दादा आपलेच कुणीतरी लाईव्ह मेंबर आहे बरं का, I D change करून. एक याडाभर खाऊ दे बाकऱ्यांना. <laughs> म्हणजे तसं काय मला रट्टे बसा त्यात. ही मका ना करडच आले होते पाच सहा. हो का, वाडावरती आहे का? हो तिथं आहे हो का, मी दाखवते तुमचं मोबाईल लक्ष नाही. हो इथं हे घर आहे ना, ह्या घराच्या त्या साईडकडून वाडा आहे आपला बघा. आणि मी खाली आले, दादा वाघूर लावितात. योग दादाची दाजी येडाभर खाल्यावर संध्याकाळी काय रट्टे बसत्यात तुझ्या दाजींचे पण अन वावर मालकाचे पण. तसं काही घरी जावं लागत आहे मला. मी लई घाबरून राहते योगेश दादा, कधी नाही चारीत कोणाचं काही. <clears throat> आपलं उपाशी राहिलेलं परवडल्या पण नको. हो दिसलं दिसलं. हा मग तिथं वाडा येईन, मी खाली आले बकरं घेऊन. आता झालेच वावर साफ बरं का. पण मेथीच्या भाजी चारायची तेव्हा तिथं पुढे हे रोटारलेलं वावर आहे का समादादा योगा, त्याच्यात तिकडून ती मेथीची भाजी आहे ही उपाटलीच नाही, तिथं चारायची. पण भाजीला मला भाजी घ्यायची ना, बकरे गेल्यावर मला घेऊन नाही देणार, म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही वाघूर लावून खाली या. दोन तीन जोड्या उपटून ठेवी, ते सुकी बनवायला होईन गाडीत ठेवली म्हणजे पाण्यात उभी करून. परत खाऊन गेल्यावर एक काहीच भेटत नाही नंतर. योग दादा तुम्हाला काय चारा आहे? योग दादा काय चारा आहे तुम्हाला? रेंज गेली का? कमेंट अडकल्या वाटतं.